राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या नवीन कुलगुरुपदी नुकतेच नियुक्ती झालेल्या डॉक्टर मनाली क्षीरसागर यांनी पदभार स्वीकारण्यापूर्वी थेट गुरुकुंज मोझरी येथे जाऊन राष्ट्रसंताच्या महासमाधीचे दर्शन घेतले. डॉक्टर क्षीरसागर म्हणाल्या की, ज्या महामानवाच्या नावाने विद्यापीठ आहे त्या राष्ट्रसंताच्या चरणी नतमस्तक होऊनच कुलगुरू म्हणून कार्याची सुरुवात करायची माझी इच्छा होती. येथे येऊन मला नवी ऊर्जा मिळाली असून विद्यापीठातून सुसंस्कारित पिढी घडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. यावेळी त्यांच्यासोबत विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर राजीव हिवसे, ग्रंथपाल डॉक्टर विजय खंडारे, नितीन खरबडे तसेच श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी प्रकाश वाघ महाराज, सरचिटणीस जनार्दन पंत बोथे, उपसर्वाधिकारी बाबाराव पाटील, प्रचार प्रमुख गोपाल कडू यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आश्रम परिसर आणि राष्ट्रसंताच्या कार्याविषयी सविस्तर माहिती प्राध्यापक अरविंद राठोड यांनी कुलगुरू यांना दिली. आश्रमीय परिसर पाहिल्यानंतर डॉक्टर क्षीरसागर यांचे ग्रामगीता, ग्रंथसंपदा, शाल आणि श्रीफळ देऊन अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करण्यात आले. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा.
राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या नागपूर विद्यापीठाच्या अठ्ठेचाळीसव्या कुलगुरुपदी आज पदभार स्वीकारत आहे. अं, या प्रसंगी आपल्याला अं, काय सांगाल?
अतिशय आनंदाची अ, बाब आहे ही माझ्यासाठी. वैयक्तिकदृष्ट्या या विद्यापीठाची माजी विद्यार्थिनी होते मी आणि तिथनं अ, विद्यापीठाचा कार्यभार अ, उच्च अ, श्रेणीने सांभाळणं ही हा जो प्रवास आहे त्याचा मला स्वतःला पण खूप आनंद आहे. कारण हे भाग्य फार कमी लोकांना लाभतं की ज्या विद्यापीठातनं आपण शिक्षण घेतलं त्याच विद्यापीठात आपण सर्वोच्च पदावर विराजमान होणं आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या जबाबदाऱ्यांचं अतिशय समर्थपणे पालन करणं. तर मला असं वाटतं की हा खूपच मोठा दैवयोग माझ्या नशिबात होता आणि मी त्या अनुषंगाने अ, कुलगुरू झाले. अं, संस्कारित पिढी घडवणं हे खरोखर खूप मोठं आव्हान आहे. त्याच्यात मी पिढीला नावं नाही ठेवणार, कारण अ, जसे आपले पालक होते आणि त्यांनी जसं आपल्याला घडवलं आणि आपण जसं घडलो तसं कदाचित तेवढ्या समर्थपणे आपण आपलं पालकत्व कदाचित निभवू नाही शकलो. त्याच्यामुळे आपली पुढची पिढी अ, तिला फक्त नावं ठेवण्यापेक्षा आपण जर थोडंसं आपल्या अंतर्मनात बघितलं की काय चुकलं, तर सगळ्यांचं चुकलंय. पालकांचं पालक म्हणून चुकलं आहे, समाजाचं समाज म्हणून चुकलेलं आहे आणि हे सगळं काही ठीक करण्यासाठी आता खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला अ, काम करणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे. कारण पिढी गारद होणे याच्यासारखी दुसरी दुर्दैवाची गोष्ट नाही आहे आणि दुर्दैवाने असं होत आहे, म्हणजे मूल्य नाही राहिलेली. कारण मूल्य का नाही आहेत? कारण आधी अ, शाळांमधनं ज्यावेळेला शिक्षक मुलांना मारायचे त्यावेळेला घरातनं पालक येऊन त्याला जाब नाही विचारायचे कधी. उलट ते म्हणायचे की आणखीन दोन द्या, अशी चूक झाली असेल तर. आता असं आहे की आपल्या पाल्याची चूक जरी झाली असेल तरी सुद्धा त्याचं समर्थन करायला आई वडील शाळेत पोहोचतात. तर ही या प्रकारची जर पालकत्व असेल तर ह्या प्रकारचीच मुलं होणार. तर ह्याला खूप मोठ्या सगळ्या स्तरांवरनं आपल्याला ठीक करणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की विद्यापीठाचा खूप मोठा ह्याच्यात सहभाग राहणार आहे. त्याच्यामुळे आमच्या परीने जे काही संस्कार, म्हणजे मोठं झाल्यानंतर संस्कार घडवणं जरा कठीण असतं, पण त्यात आम्ही काय जे करू शकतो, जसं आपण म्हणालात की भजन स्पर्धा आहेत किंवा आपण आणखी साहित्य संमेलनं आहेत, म्हणजे असे काय आणखीन त्यांच्या मूळ शिक्षणाबरोबर आपण असं काय करू शकतो जेणेकरून त्यांना आपण जागेवर आणू शकू, त्यांच्यामध्ये जरा कुतूहल निर्माण करू शकू, रस निर्माण करू शकू की अरे आपल्याकडे खूप काही आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष न देताना फार भरकटत आहात. पण ते सांगून ऐकणार नाहीये. आपण काहीतरी ठोस जोपर्यंत काही करत नाही आणि त्यांना हळूहळू इकडे आणत नाही, आणि ते होईल, होणार नाही असं नाही. तर मला असं वाटतं की कुलगुरू बनण्याच्या निमित्ताने माझ्या पुढे ही खूप चांगली संधी आलेली आहे आणि त्याला मी आपली चांगली पिढी घडवण्यात मी लक्ष देईन असंच मला म्हणायचं आहे आजच्या दिवशी.
आणि दुसरा प्रश्न, अं, आपण हा सर्व आश्रमी परिसर पहिल्यांदा बघितला, पहिल्यांदा आपण या ठिकाणी पवित्र ठिकाणी आला.
हो हो,
आदरणीय बोटेगुरूंनी पण आपल्याला सगळी महाराजांच्या वेळेची आणि सगळं माहिती सांगितली, वाघ महाराजांनी सांगितली, आमचे राठोड सरांनी सुद्धा पूर्ण माहिती दिली.
हस्तलिखित
हा सगळा आश्रमीय परिसर पाहून ती माहिती सुद्धा आपण दोन शब्द आम्हाला सांगावे का? काय वाटलं तुम्हाला या परिसर सगळं पाहिला?
असं भारावले ज्याला म्हणतात ना, तर मी भारावले हा सगळा परिसर बघून. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक ऊर्जा असते आणि ती ऊर्जा आपल्याकडनं सगळं काम करवते. तर मला असं वाटतं की कुठेतरी इथे ती ऊर्जा घ्यायलाच मला इथे आमंत्रित केलं महाराजांनी की आता तुला जी पुढची वाटचाल करायची आहे त्याची ऊर्जा घ्यायला तू इकडे ये, हेच म्हणावं वाटतं. Thank you.